नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मंडळाचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा हॉल उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला सहकार्य केले, त्यांचे देखील आपण इथे हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर आमच्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती मान्य श्री नितीन राऊत साहेब, त्याचबरोबर माजी स्थायी समिती सभापती श्री संजय जाधव साहेब हे देखील इथे उपस्थित झाले आहेत. आम्ही सर्व यांचे हार्दिक स्वागत करतो आहोत. आपल्या आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी मी सर्व सन्मान्य अतिथींना मी विनंती करेल, त्यांनी आपलं दीपप्रज्वलन करायचं आहे. दीपप्रज्वलन होत आहे आपल्या याच्या कार्यक्रमाचं. मानकर साहेब, कृपया आपण राऊत साहेब प्लीज. डिंपल पब्लिकेशनचे मान्य श्री अशोक मुळे साहेब यांना देखील विनंती, त्यांनी देखील पुढे व्हायचे प्लीज. मी प्रथमतः जाधव साहेबांना विनंती करेल, सॉरी अतिरिक्त आयुक्त साहेबांना विनंती करेल, त्यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्मान स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आमचे माजी महापौर मान्य श्री नारायण मानकर साहेब यांचं देखील सन्मान सत्कार करण्यासाठी मी दीपक सावंत सरांना विनंती करेल, त्यांनी कृपया तो मी जाधव साहेबांना विनंती करेल, आपण कृपया आमचे प्रकाश रॉटिक साहेब यांचा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर संजय जाधव साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी देखील पुन्हा एकदा, त्याचबरोबर नितीन राऊत साहेब यांचा देखील सन्मान सत्कार. ज्यांच्या आमच्यामध्ये उपस्थित झालेले बीजेपीचे शहर अध्यक्ष मान्य श्री सर महेश सरवणकरजी यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी हा इथे पुढे चालू ठेवलेला आहे. 2009 नंतर देखील आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि हा कार्यक्रम आज देखील इथे पार पडत आहे. तर आणि महापालिकेने म्हणजे या जो काही इथे आपल्याला हा जो संस्कृतीचा वसा आम्हाला पूर्वीपासून आलेला आहे तो आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले मानकर साहेबांना विनंती करेल, त्यांनी कृपया दोन शब्द बोलायचे प्लीज.
विरार शहर महापालिका आयोजित आजचा हा श्रावण रंग पावसाळी गाण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित आणि उपस्थित सर्व माझे सहकारी मान्यवर, उपस्थित रसिक प्रेक्षक हो, बाळू तळेकर बोलल्याप्रमाणे नवघर माणिकपूर नगर परिषद असताना हा कार्यक्रम आपण चालू केला पावसाळी गाण्यांचा. मग दिवाळी पाठ असतो, साहित्यिक कार्यक्रम असो, साहित्य जल्लोष असो, आणि हा कार्यक्रम महापालिका आल्यावरही चालू होता. परंतु प्रशासकीय राजवटीत देखील आम्ही नेहमी विनंती करायचो आणि प्रशासकीय राजवटीत देखील हा कार्यक्रम चालू आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण आपण इथे सगळे रसिक मंडळी जमलेले आहे आणि नेहमी आपण पावसाळी गाणे असो, दिवाळी पाठ असो, या सर्व रसिक कार्यक्रमाचा आपण आनंद लुटता. आजचा देखील चांगले कलाकार आहेत आणि चांगला कार्यक्रम आहे आणि मला वाटतं कार्यक्रम चालू झाल्यावर पावसाला सुरुवात होईल असं वाटतं. तर आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळा कार्यक्रम शांतपणे आणि जोरदार, म्हणजे जे काही कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण देखील त्याप्रमाणे त्यांना प्रोत्साहित करून कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यावं. पुन्हा एकदा सगळ्या रसिक उपस्थितांचं स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेच्या वतीने हा श्रावण रंग कार्यक्रम इथे होत आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित वसई विरार महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय दीपक सावंत सर, वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर सन्माननीय नारायण मानकरजी, प्रकाश रॉड्रिकजी, सन्माननीय संदेश जाधवजी, इथे उपस्थित डिंपल पब्लिकेशनचे सर्वे सर्वा आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक अशोक मुळेजी, ज्येष्ठ पत्रकार अनिल रोकडेजी, भारतीय जनता पक्षाचे मंडळ अध्यक्ष महेश सरवणकरजी, उपायुक्त दीपक जाधवजी आणि सर्व इथे महानगरपालिकेचे अधिकारी आणि तुम्ही सगळे जमलेले रसिक श्रोते. खरं तर शब्द, सूर आणि भावना एकत्र आल्या की सुंदर कलाकृती निर्माण होते आणि तशीच एक सुंदर कलाकृती वैभव जोशी आणि त्यांचे सर्व सहकारी श्रावण रंग या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्यासमोर घेऊन येत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्या सगळ्या कलाकारांचे आभार मानते आणि वसई विरार महानगरपालिकेचेही आभार मानते की त्यांनी इतक्या सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि नारायण मानकरजींनी म्हटलं तसं भाषणं होत नव्हती, पण शुभेच्छा देणं आपलं काम आहे आणि तुम्ही रोवलेली मुहूर्तमेढ या अशा चांगल्या कार्यक्रमांची आपण नक्कीच पुढे नेऊया सगळेजण मिळून. महानगरपालिका नेतीये पुढे महानगरपालिकेमध्ये आता नवीन सत्ता येईल, ज्याची कोणाची सत्ता येईल, त्या सगळ्यांनी मिळून वसईच्या रसिक श्रोत्यांसाठी ही परंपरा पुढे आपण नक्कीच चालू ठेवूया. आणि मला निश्चित खात्री आहे की त्यावेळेला असेच सगळे रसिक श्रोते नेहमीच आमच्या सगळ्यांची साथ देतील. जसं आपल्या वसईला विकासाची गरज आहे, सामाजिक विकासाची, इन्फ्रास्ट्रक्चरची, तशीच एक सांस्कृतिक समृद्धताही गरजेची आहे आणि आपल्या वसईने ती नेहमी जपलेली आहे. तर आणि ती सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या सहाय्याने आपण ही सांस्कृतिक परंपरा आपली वाढवतोय, जपतोय. तर तुम्हा सर्वांचेही इथे एवढ्या मोठ्या उपस्थितीने आल्याबद्दल मी आभार मानते आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेचे आभार मानून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्व सन्माननीय अतिथींना विनंती करतो त्यांनी कृपया आसनस्थ व्हायचं आहे. किंवा इतर ठिकाणी पिंपरी चिंचवड या ठिकाणी संस्कृतीचं माहेरघर बोलतात, परंतु आपण हे सगळं बघतोय की इथे आपले अनेक कार्यक्रम होतात जे संस्कृतीला धरून आहेत. त्यामुळे वसईला देखील आपण हे संस्कृतीचं माहेरघर म्हणायला हरकत नाही. आणि तुमच्या
सहाय्यक आयुक्त पदाची जबाबदारी उत्तम रीतीने सांभाळणारे विश्वनाथ तळेकर यांना एकदा जोरदार टाळ्यांनी आपण दाद देऊ. अतिशय मोजक्या शब्दात सूत्रसंचालन केलंय. श्रावण रंग या कार्यक्रमातल्या कलावंतांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. व्यासपीठावर स्थानापन्न झालेले तबलावादक विक्रम भट, यानंतर मी आमंत्रित करतोय प्रसिद्ध अभिजित भदे यांना. कीबोर्डिस्ट दर्शना जोग आणि अमृता ठाकूर देसाई. गायिका जी आजचा आपला कार्यक्रम झाल्यानंतर कॅनडाच्या दौऱ्यावरती जाणार आहे, शरयू ताते. गाणं आहे प्रमोद रानडे आपल्या वडिलांकडनं संगीताचा वारसा ज्यांनी घेतलेला आहे. वेगवेगळ्या चॅनेल्सवरनं आपण त्यांना गाताना बघितलंय, चित्रपटांसाठी पार्श्वगायन त्यांचं ऐकलेलं आहे. ऋषिकेश रानडे. कविता लेखक, 15 वेळा सर्वोत्कृष्ट गीतकाराच्या पुरस्कारांनी सन्मानित झालेले कवी वैभव जोशी.
मला वसईचा किल्ला, चिमाजी अप्पा सगळं ऐकत आलेलं. शहर महानगरपालिका प्रभाग समिती एच नवघर, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार सार्वजनिक वाचनालय आयोजित कवी वैभव जोशी प्रस्तुत सादर करीत आहोत श्रावण रंग. बापट, विंदा करंदीकर, मंगेश पाड कवितांचे कार्यक्रम करत. बापट सरांनी एकदा पाडगावकर सरांना फोन केला आणि म्हणले, पाडगावकर हे तू काय चालवलंयस, त्या पापड लाटणाऱ्या कंपनीसाठी कविता लिहितोस? पाडगावकर म्हणले, बापट मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे, त्या कंपनीला तू माझा फोन नंबर दे, इथून पुढे त्यांच्यासाठी मी कविता लिहित जाईल. असे मैत्रीत एकमेकांना चिमटे काढणारे, प्रतिभेबद्दल आदर राखणारे. फार सुंदर पाडगावकर सरांच्या चार ओळी आहेत. ज्या क्षणी माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, ज्या क्षणी माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, त्या क्षणी माझं हृदय आभाळाशी बोलून आलं. ज्या क्षणी माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, त्या क्षणी माझं हृदय आभाळाशी बोलून आलं. आभाळा आभाळा अशीच कृपा राहू दे, असेच 100 पावसाळे माझं बाळ पाहू दे. असं लिहिणारे पाडगावकर आहेत. मुंबईच्या त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर घामानी अंगाला बनियन चिकटलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी एक गाणं लिहिलं होतं. त्यांना आम्ही विचारायचो, सर तुम्ही हे गाणं कोकणात सुंदर पाऊस बघताना लिहिलं वाटतं. ते म्हणायचे, असं सांगितलं की बरं वाटतं. ते म्हणले, माणसाचं मन त्याला आवडत्या सृष्टीमध्ये प्रवेश करत असताना, सुंदर त्यांनी टर्म वापरली होती, एस्केप इन टू it. तसं मुंबईच्या लोकलमधनं मी त्या पावसाळी प्रदेशात मनाने गेलो आणि लोकलमध्ये बसून कविता लिहिली, श्रावणात घन निळा बरसला रिमझिम रेशीम धारा. तीच कविता.
त्यांच्यासाठी मी तिसऱ्या ओळीला असा हात वर करतो, म्हणजे एवढा प्रयत्न करून काहीतरी ऐकवतोय. पण जोक्स अपार्ट, म्हणजे विनोदाचा भाग बाजूला ठेवा. असं म्हणतात की कवीने चौथी ओळ अशी लिहिलेली असली पाहिजे की थेट समोर श्रोत्यांच्या काळजामध्ये ती घुसली पाहिजे. प्रयत्न करतो. पहिली रुबाई ऐकवतो की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते. काय कौतुक, मराठी माणूस असून सुद्धा. हा नाही तर आपले मराठी पुरुष जरा स्वाभिमानी असतात, एवढं काय त्याच्यामध्ये, असं नाही का? पण तरी की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते, तिला सलवार कुर्ता जीन्स पलाझो छान दिसते, पण नाही, सरळ जाऊया पुढे. की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते, तिला सलवार कुर्ता जीन्स पलाझो छान दिसते, पण तिने जर नेसली साडी सणाची आठवण येते.